आमचा लवकरच गाणं यायचं आहे.
आमचा गाणं आहे सांग ना.
<laughs> बरोबर हारी सांगणार नाही आमला.
पाणी पण फार सध्या पडा लागला आहे ना, आमचा गाणं पाण्यावरतीच आहे.
काय रे, उंदाचा पाणी काय दरबडात काय तरी <laughs> असाच काय तरी आहे, मला नाही माहित, अंकुशला माहित.
दरबडाट पाणी.
आणि गाण्याची स्टोरी मी केलेली आहे, म्हणजे गाणं भारी ठेवायचं समजून जा.
हा
<laughs> हा
मित्रांनो, सुरुवात कर ना.
तर हाय मित्रांनो, मी Darshana zirva आणि हा Ankush zirva <laughs> आणि तिकडे आहे सुरेखा मम्मीजी. तर पाणी थोडे दिवस पाच एक दिवस झाला पाणी कंटिन्यू. काल तर एकदम एकदम होता पाणी, एकदम पाणी मोठा मोठा, तर एकदम आखीकडे भरून ना पूर झाला.
मुंबईला ना ठाण्याला जरा फारच माणसं आहे.
सांग आंजू कोण लागला
काय
तर जोरदार पाणी ना.
जोरदार पाणी आहे, जोरदार.
आमच्या अंकुशची केटीएम तिकडे अंगणत आहे.
जरा पाणी बुडवलेलं.
काल तर मी अख्खा दिवस आराम केला वा झोपून दिस, म्हणजे सकाळी उठले, फ्रेश झाले, नाश्ता केला अकरा वाजता ना, परत झोपले तर डायरेक्ट दुपारचे तीन वाजता उठले, परत जेवले ना, परत झोपले तर डायरेक्ट पाच वाजता उठले. <laughs> म्हणजे ना रात्री झोपूच नाही लागत. तीन वाजता रात्री मी झोपले ना. तर कंटाळा आहे घरा, एक तर भाजीपाला हा संपले आहे ना, तिकडं पुला की बुडेला हा ना, काही खाया जसा म्हणजे काही खाया खाया वाटत सांग घरा निसताच राहिला का.
दुपारचा टेम्पो झाला आमचा खूप.
त्याच्यासाठी मी जाऊन सुद्धा दुकानात जाणार, थंडा घेणे, काही काही खाऊ घेणे ना. दुकान तर मामांचंच आहे ना, तर म्हणजे मामांचा आहे तर फुकट नाही घेणे. <laughs> पण म्हणजे मामा नागत आता मनीष फार खाऊन या लावले आहे बारीकशी मनीष. तर बघू शकता लाडू आणलेत, हे माझे फेवरेट लाडू आहेत. लाडू म्हणजे ना यो माझा फेवरेट लाडू. <laughs> हो भाऊ अंकुश zirva.
आता उठलो नाही म्हणजे अंगण
हम्म, पण झाला थोडा ते आता कुठला समज. वहिनी घरात आहे, वहिनी भाजी बनवत आहे. नाही बसून आहे का, पण अंधेर आहे घरात.
खाऊ दे ना.
दिले आम्ही आल्या खटे, आम्ही थंडा पिला दोघींनी.
कमेंट करा कोणाकडे पाणी नाही पडत.
तर नाही सगळीकडे पाणी पडत हा. आमचा लवकरच गाणं यायचं आहे.
आमचा गाणं आहे सांग ना.
<laughs> बरोबर हारी सांगणार नाही आमला.
पाणी पण फार सध्या पडा लागला आहे ना, आमचा गाणं पाण्यावरतीच आहे.
काय रे, उंदाचा पाणी काय दरबडात काय तरी <laughs> असाच काय तरी आहे, मला नाही माहित, अंकुशला माहित.
दरबडाट पाणी.
आणि गाण्याची स्टोरी मी केलेली आहे, म्हणजे गाणं भारी ठेवायचं समजून जा.
कॉमेडी.
पाणी ना पडा पडत दाखव जरा.
फार पाणी पडत दोन्ही दिवस आराम सगळे माणसांना. तर आमच्या सांगा पाणी पडतो तर बेस्ट मग आराम तरी करायला भेटतो. <laughs> एवढा पाणी पडत तरी
लोकांचे दिवस गेले.
नाही रे नाही अशी नाही सांग.
म्हणजे फार मग फटीचे माझा ना
एवढा पाणी पडत तरी आहे म्हणा कपडे धुवायला आई. विचार करा माणसा जरा. सकाळी सांगला काय आज आहे कपडे सांधव निश्चित म्हणजे मी निश्चित बसून तर आमच्या याला असा जलन जशी आहे का निश्चित सा आखा दिस निजून दिस काढी तर म्हणजे <laughs> सकाळीच उठली उठली तरी कपडे माधव ना मग काय मग निश्चित मा हिंडतेस मग.
माना धुवा लागते.
तर म्हणजे एवढा पाणी ना कपडे धुवून का सुट्टीला काय म्हणजे तिकडे ते आमचे जुना घर आहे जसं दांडे आहे त्यावर तरी वालत टाकता. पण मग आमचे बाबांना सांगणार का कपडे धुवून काय मग सुकतील नाही मग ते मग आमच्या जरा तरी मग नको म्हणे जाऊ सांग. तसं आमच्या याला थारा नाही याचा म्हणजे मी आराम करीत आमच्या जलन खोट वाय सांग. कपडे घडे करायचे हा फार काम तर आहे ते पण जगे अंकुशचा कपडा हमारा धुवा लागत
हा मी धुतो माझा कपडा.
ना तेजी सोडा कपडे धुवला
तो तेच नाही
नाही नाही चांगला जुलबत आहे धवलं.
ते
ना बरं देवा.
तुम्ही मन दोघी जणी ना अंकुशा मन कपडे धुवी तो धवत नाही का मन त्यांनी धवलं मग लक्ष्मी धुवी
पण मी निजे पण आय हट एकदा तरी तुझ्या अंकुश तुला आठवाय आया एकदा तरी तुझ्या कपडे धुवा
थोडेदा धुवी विचार बरं त्याला भिजत करू ना तसं जाय मामाना हाल साठवर झगडं हो ना माझं दया होय पण वाघ जसा रेटतो तो काय
फार ती बघू शकता काकी चालले आहे पावसा
काकी सकाळ लागत इथं
तिचे आंबाडे आणायला जाते ना मी काय पिशवीत आहे तर.
ते मी आहा म्हणताना सांगा हा अंकुशाला दादा पिता नाही दान सांगा तर वाघ जसा डकारला तर पौला नसा
एक एक आता एक खरी गोष्ट सांगते आमच्या घरातली थांब ना मी आमच्या घरातली एक गोष्ट सांगते.
पौल जसा.
आमच्या आया आयाला पण आमच्या आयाला हिंमत नाही अंकुशला झगड्या कारण की अंकुश कोणाचा ऐकत नाही माझ्याशिवाय. तर अंकुशला झगडायचं रे तर आमच्या आया आणि माना झगडत. आमच्या दादाला पण जर अंकुशला काही सांगायचं रे तर मला फोन करणार असा तसा हा गाडीवर तुम्ही एवढे जोरात जा असा तसा सगळा सगळा जेवढा झगडायचा तेवढा माना झगडत. अंकुशला जर झगडायचा राहिला त्या माना झगड्या म्हणजे समजून जा का मी अंकुश परत नाही नसा एक.
ना.
कारण नाही धाव इकडं.
तर अंकुश आमचे हट वेडा सांगते इकडे धावत हिंडून. जर अंकुश आमच्या घरा कोणाचाच नाही ऐक, फक्त माझाच ऐक. पण ही खरी गोष्ट आहे, अंकुश फक्त माझा ऐकायचा.
नाही अजिबात नाही, नाही अजिबात नाही, नाही
हा नाही ऐकायचा. जा अंकुश पाणी गेले.
अजिबात नाही.
नाही तर फोडा ना फार मग थोड
आपण कोणाला बियर वापरत.
दरसा फार फसवी ते आमचे असेल काय ना सांगेल काय.
ना ना मी फार काम करी आयला मी एकदा पण झगड.
थोडी नाही झगडा मला दरसा.
आ काय झगडे ते पण सांग ना, सांग बरं. पण सकाळी सकाळी सहा नाही वाजत तर उठवी थाव ते पण एक काम कराय भांडी चोलायसाठी.
दहा वाजता उठ.
एक भांडी फक्त भांडी दोन एक भांडी चोलाय सकाळी उठीत ना भांडी चोली का भांडी चोलाय तर काय भांडी चोली का मग काहीच नाही काम त्याची जी न वाजता उठला तर काय ते समाधान.
एकदा तर इकडे दिले.
तर मग आम्ही असं उठू नका नाही तर भांडी भांडी जुगारत नाही ना चिकन नाही सांगत त्याच्यामुळे. आज पण नाही हा पाणी पडत तरी नीट कपडे धुवायला लावायचे. आता कपडे काय मी जाणं पाण्यात भिजून थोडी ना धुवायचे आहे, नॉर्मल आहे त्याच्यामुळे मला राग येत आहे ते समजूच आहे माणसाला. पण मी नाही झगडा, आया म्हणा फार झगडं. आमचे बाबा म्हणा अजिबात नाही झगडं. शेवटी पोरीना बाबासनी नाही झगडत.
आईस झगडं म्हणजे काम करा आखणी ना लागत आहे काय.
आईसनी आईसनी काय झगडत का उद्या उठून नवऱ्याचे पक्का काम करा पाहिजे, चांगला राहा पाहिजे नवऱ्याला, नवऱ्याची सेवा करा पाहिजे, सासू आम्हाला झगडा नाही पाहिजे त्याच्यामुळे आम्ही सांगा बरोबर आहे ना. सारखं ते असं अशीच सांगा सारखं ना मला सवय पडेल मग तुम्हाला म्हणते काय माहित.
जरा जरा जर ना दोन पण
तसं पण आसनीचा फेवरेट लेकूसनीच रेत लेकेसनी नाही राहत ना बाबासनी फार लाड करी पोरी ना कहा पण. तर आमचे बाबा जर एखादा आया म्हणा झगडत ही तर आमचे बाबा आयालाच झगडं पण माना नाही झगडं.
फार माझा झगडं तो झगडं
<laughs> आय बा अंकुशा फार आयाला झगडे काय सांगत आहे. म्हणजे आयला एक चान्स भेटला आहे सांगायचा आजकाल कोण मला झगडे ना कोण काय ना तुला कोण आहे तर खाऊ आणून द्यायची ती खायची. काल पण मी आयाला पाचशे रुपये दिले आहेत ना त्यातली खाऊ आणायला लावली पैसे म्हण ठेवी इथं ठेवलं आला नाही ठेवलं.
तर आता ना पण काय नाही मी अंकुशला आता मी सांगणार पण आम्हाला म्हणजे सांगते ना तरी
डायरेक्ट अंकुश जरा आरड ना तरी पण आजी बोलते डायरेक्ट बंद, काय याच्या पुढे नाही बोलू शकत. तडाखा आहे अंकुशला. आमच्या घरात सगळी घाबरतात.
हो.
असं अंकुशला वाटत नांगून ना अंकुश तर मस्त साधा भोळा अंकुश, पण असा ना एवढा स्ट्रीक आहे ना, जायला सांगेल स्ट्रीक आहे का.
नाही ते नाही रे, त्या एकदम नो.
शूटिंगला पण मी एखादा चुक नाही एखादा माझा लक्ष नाही रे ना, मी डान्स समजा काही करणार नीट करणार लक्ष दे ना का मग आम्ही वन टेक मध्ये नाच विचार करा. एवढा दमा
सब गलत है ये सब.
नाही ग, कोणाची कहली त्याला आम्ही म्हणजे समजे
सुदे सुदे पॅन्ट तू म्हणजे तुला नाही बोलायला आला मी.
दादा नाही म्हणजे दादा सांग माझा म्हणजे पोलीस फार म्हणजे ओळखीचा होता वाड्यांचा आणि साथ्यांचा.
हा
म्हणजे
चला बाय बाय चला.
मला म्हणजे एक सोबत सांगून ना तर म्हणजे लगेच मी फोन लावून देते.
हा
मी काय सांग थोड्या पुरी झगडतो तर मी काय मी सांगतो करून म्हणजे तेवढा म्हणजे तुम्ही चुकवला असा ते सुरेश कसा परत फोन जाय हे गावान जाय ते गावान जाय तर अख्खा म्हणजे अख्खा म्हणजे कष्ट असा जरा मी माझे पैसे
पण गेला ना था, इस बारे में नहीं बात करनी चाहिए मेरी माँ.
त्याला म्हणजे मी पाकिस्तान म्हणजे पैसे टाकतो ना वरून फोन लावून देतो
हो.
हा इथं काय करू, फारच कंटाळा आलाय. मोबाईल लागून कंटाळा येत आहे, रील्स रील्स लागून अभ्यास बिभ्यास तुम्हाला करायला होतो. कपडे ठेवायचे आपण, लाईट गेली, अंधेर आहे ना. अंकुश पण अगं कसं एकदम.
काय
तर वहिनीला पण दाखवत आहे. घरात पसारा आहे ना, घरात मी पोरी खाली दिसत आहे. हम्म. वहिनी वाटते रूम मध्ये गेली. हाय भाजी केलेली आहे, कोबी, कोबीची भाजी. वहिनी रूम मध्ये आहे, झोपले वाटले, आराम करत असेल ना. माझे रूम मध्ये पसारा ना का कोणा काय. माझ्या रूम मध्ये नुसता कपडे दिसतील तुम्हाला ना का. याच्यावर पण सग इकडे फोटो आहे राधा आणि श्रीकृष्णाचा. कपडे घड्या करायचे आहे म्हणा. फार कंटाळा आला आहे. तर मी सेम आमच्या आजी दात दिसत आहे ना, असं शूटिंगवाला पण सांगत. पण आमचे अंकुश कोणाचे दात दिसत यात नाही मला समज. थोडाफार बाबाच्या वर आहे. दादा आणि मी सेम दिसत आहोत दोघा जण.
हा अंकुश, चल आता अंकुश दोन शब्द बोलेल.
आम्ही काय दोन शब्द बोलू?
नगा अंकुशच्या हाताला येऊ टोचा टाकेल आहे. पहिले फार असं टाकत आम्हाला काही पोट फुगत तरी पण <laughs> माझे पण आहे. अंकुश, तुला पाणी पडत बेस्ट वाटत का निंबर पडत बेस्ट वाटत?
सगळा
तरी पण
दोन्ही.
जरा पंक्याला फोन कर जरसा.
के
जो देखे.
तुझी म्हणतो माझ्या फोनवर मन मनापासून.
हम्म चालेल तो बाय बाय. पाणी फार पडतो, चांगली राहा. नाही ये टायमाला म्हणजे आजारी फार पडत, तर चांगली काळजी घ्या स्वतःची. तो ना रील्स बनवतो रावते म्हणून, त्याने पण एक रील्स टाकेल टाका मी आजार आहे ना, तुम्ही काळजी घ्या. तुम्ही बघितलंच आहे त्याचे काहीतरी त्याचं नाव मला नाही माहीत, पण रावते म्हणून आयडिया आहे. काय रे मित्र, हा आलंच आलं हवंस तर बेसच हवंस ना. तर काय ग काहीतरी सांगत ना तर तर त्याच्या रील्स मला फार आवडत, एकदम फार आवडत. माझे एक माझी I D आहे बाबाची, म्हणजे बाबाच्या मोबाईलमध्ये आहे इंस्टाग्राम, त्याच्यामध्ये I D आहे, त्याच्यावरती त्याला मी फॉलो पण केलेलं आहे ना. त्याच्या रील्स मी सगळं ना मला फार मजा लागा आणि त्यांनी एक माझी रील्स बनवली. <laughs> ठीक आहे, बनवते काही नाही, पण त्याच्या रील्स मला फार आवडत. अंकुशला आवडत काय?
आवडू.
मस्त कॉमेडी सा यो हस सांग ना तेव्हा तुम्ही बरोबर हस ना, तो सांगत मला मजा आहे नक्कीच. त्याचे मस्त रील्स वाटत.
बात सांग अंकुशाला नरसा.
बिचारा पशा साधा सिंपल आहे, मस्त आहे. Bye bye.